नमस्कार, आवाज मराठी न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. राम राम मंडळी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. मी आता सध्या आहे raver loksabha मतदारसंघामध्ये आणि या ठिकाणी मुक्ताईनगर तालुक्यामधल्या एका गावात लग्न समारंभ आहे आणि त्यानिमित्तानं अनेक राजकीय नेते या ठिकाणी येत आहेत. त्याचमुळे या ठिकाणी देखील आपल्याला चित्र पाहायला मिळतं की कार्यकर्त्यांसोबत मीटिंग्स चालू असतात, बैठका होत आहेत की नेमकं काय चाललं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी आहेत शरद पवार गटाचे रवींद्रभय्या पाटील, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूयात. खरं तर या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचं नाव देखील चर्चेत होतं. भैयासाहेब, काय सांगणार? आपलं नाव खूप चर्चेत होतं, पण अचानक आपलं नाव मागे पडलं आणि तुमच्या नावाच्या ऐवजी श्रीराम पाटलांचं नाव शरद पवारांच्या गटातनं जाहीर झालं या लोकसभा निवडणुकीसाठी.
पक्षश्रेष्ठींनी जो आदेश दिला तो आम्ही मानतोच, परंतु प्रत्यक्षात आम्हाला उमेदवारी मिळेल अशी आशा अजूनही जनतेमध्ये आहे, मतदारांमध्ये आहे. सामान्य जनता आज माझ्या पाठीशी आहे. भारतीय जनता पार्टी आज बॅकफुटवर गेलेली आहे. कुठलंही काम सन्माननीय खासदारच्या हातून झालेलं नाही, कुठला प्रकल्प आला नाही, बेरोजगारी आहे, केळीचे पीक विम्याचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न या मतदारसंघात असताना मला उमेदवारी मिळावी याकरता सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते आणि सामान्य मतदार माझ्यासोबत आहेत.
पण भैयासाहेब, तुम्हाला आतापर्यंत तर अनेक वेळा संधी देखील दिली पवार साहेबांनी, परंतु तुम्हाला यश अजूनपर्यंत मिळालेलं नव्हतं. तर या कारणास्तव आपलं तिकीट बाजूला सारून या ठिकाणी नवीन उमेदवार दिला गेला असावा?
शेवटी अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठींनी तो घेतलेला आहे, त्याबद्दल मी वाच्यता करणार नाही. 2009 साली या मतदारसंघात पहिल्यांदा raver loksabha मतदार मी लढवली, 27,000 माझा पराभव झालेला आहे. पक्षाचं काम, संघटनेचं काम आणि अनेक वर्ष झाले पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मी काम करतो आहे. पक्षाचा आदेश तो त्या ठिकाणी आम्ही मानतो.
हो, पण आता जर समजा पक्षाने श्रीराम पाटील यांचीच उमेदवारी जाहीर केली आहे आणि तीच अंतिम ठेवली, तर तुम्ही त्यांचा नेमका प्रचार प्रसार करणार का? त्यांच्यासोबत तुम्ही उभे राहणार का?
नक्कीच काल आम्ही चोपड्याला मिटिंग घेतली, उद्या मलकापूर नांदूरला मिटिंग आहे, आज जामनेरला आहे. शेवटी संघटन हे महत्त्वाचं आहे. सर्व नेते कार्यकर्ते बसून त्या ठिकाणी नियोजन आम्ही करतो.
अच्छा, एकंदरीत नेत्यांचं म्हणणं तर आहे की पक्षासाठी आपण या ठिकाणी निष्ठा निभावणार आहोत आणि त्यामुळे आम्ही पक्षाचे जे कोणी उमेदवार असेल त्यांचा प्रचार करणार आहोत. परंतु आपल्यासोबत काही नागरिक देखील आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना पण विचारूयात. काय हो तुमचं नेमकं या ठिकाणी पक्ष भाजपचे जे काही विद्यमान खासदार होते, परंपरागत खासदार, तेच परत उमेदवारी करतायत, तुमच्या मतदारसंघाचा विकास झाला आहे का नेमका?
खरं तर आमच्या मतदारसंघाचा <clears throat> विकास काय असतो हा खरा आमच्या मतदारसंघाने आजपर्यंत बघितलेला नाही. केंद्राची कुठल्याच प्रकारची मोठी जी योजना आहे किंवा केंद्र सरकार काय काम करू शकते हे आमच्या मतदारसंघाला आजपर्यंत कळालेलं नाही आणि त्यांना ते माहिती नाही, कारण केंद्राची कुठली स्कीम किंवा योजना आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही.
परंतु खासदारांनी आमच्या गावामध्ये समजा आमच्या परिसरामध्ये एक छोटे मोठे कामं केले, काही बाकडे वगैरे देण्याचे आणि लाईट पोल देण्याचे कामं केले. तर मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो आणि सर्व लोकांनाही सांगू इच्छितो की खरं खासदारांनी विधायक कामं करायला पाहिजे, मोठी कामं करायला पाहिजे की जी अशी दिसायला पाहिजे. तर यांनी ते जंगलेले पाईप आणि बंद पडलेले लाईट एवढं त्यांनी गावागावामध्ये लावले आणि त्याच्या भरोश्यावर आता ते खासदारांचं आमचं काम चालू आहे. असं कुठल्याच प्रकारचं कार्य की जे लोकांच्या हिताचं आहे, जनतेच्या हिताचं आहे, की जेणेकरून काही रोजगार निर्माण झाला असेल, लोकांच्या पोटापाण्याची खळगी भागली असेल, अशा प्रकारचं कुठलंच काम खासदार साहेबांनी केलं नाही. कदाचित खासदार साहेबांना ते माहितीच नसेल की खासदारांचे कर्म काय, कामं काय काय करावे लागतात, खासदारांना काय नेमकं कशासाठी आपण निवडून गेलो आहे आणि दिल्लीत काय प्रश्न मांडायचे आहे. म्हणजे जे कामं ग्रामपंचायत लेवलची आहे, पंचायत समिती जिल्हा परिषद लेवलची आहे, ती कामं खासदार जर करायला लागले तर मग जे खासदाराची कामं आहे आता ते कोण करणार? मग त्यासाठी स्वतः इथं मोदीला, शहाला किंवा त्या अशा लोकांनी येऊन ती कामं त्यांना खाली करावं लागेल, किंवा मग ह्या खासदारांना तिकडे नेऊन नाही आता ब्रेनवॉश करून यांना ट्रेनिंग द्यावी लागेल की तुम्हाला इथं काय काय कामं करायची आहे. खरं म्हणजे पवार साहेबांनी फार चांगली योजना आणली होती 2014मध्ये. 2009-10पासून आम्हाला जे केळी, हा केळीचा बेल्ट आहे, सर्वात जास्त इथे केळी लागवड होते आणि जवळपास 90% 100% शेतकरी रोपांवरती आले. केळी रोपं जी जैन टिश्यू कल्चर असेल, सह्याद्री असेल, अजित असेल, अशा विविध कंपन्यांची रोपं लोकं लावतात. त्या रोपांवरती आम्हाला 2014पर्यंत 38,500 रुपये हेक्टर आम्हाला सबसिडी मिळत होती. म्हणजे जे 9-10 रुपयाचं रोप भेटत होतं त्याच्यावर आम्हाला 8-8.5 रुपये सबसिडी भेटत होती. म्हणजे 1 किंवा 1.5 रुपयाला आम्हाला ते रोप पडत होतं. पण 2014ला जसं मोदी सरकार आलं तर त्यांनी सर्वात पहिले जे काम केलं असेल तर ती ही शेतकऱ्यांना मिळणारी सबसिडी यांनी बंद केली. त्याच्यानंतर जे करपा निर्मूलन, जो सिगाटोका नावाचा एक रोग आहे की जो केळी संपूर्ण नष्ट करू शकतो भारतभरातून, अशा रोगाचा निर्मूलनासाठी पवार साहेबांनी त्याचवेळी तो रोगाची तीव्रता ओळखून करपा किट हे मोफत करपा किट हे कृषी विभागातर्फे सर्व शेतकऱ्यांना वाटवण्याचा हे धोरण राबवलं होतं. 2011 ते 2014 हे 3 वर्ष लगातार शेतकऱ्यांना ते मोफत किट मिळत होतं. पण 2014मध्ये दुर्दैवानं हे सरकार गेलं, हे सुलतानी सरकार आलं आणि त्यांनी तोही निर्णय डिसेंबर 2014मध्ये ते जे करप्याचं किट भेटत होतं तेही त्यांनी बंद केलं. त्यामुळे जे चालू ज्या योजना होत्या, ज्या बनाना बेल्टमध्ये केळी, पवार साहेबांनी केळीचा पट्टा आहे हे ओळखून ज्या केळीसाठी लागणाऱ्या सुखसुविधा होत्या त्या इथे उपलब्ध करून दिल्या. कदाचित 2014मध्ये जर राष्ट्रवादी सरकार बसलं असतं, परत काँग्रेसचं सरकार केंद्राला असतं, तर इथे मोठे मोठ्या प्रकारचे कोल्ड स्टोरेज उभे राहिले असते, जेणेकरून शेतकरी त्यांचा माल स्टोअर करू शकता. केळी, बनाना हा सर्वात पेरिशेबल आहे, सर्वात लवकर जी सडणारी आणि गळणारी वस्तू असेल ती केळी आहे. तर केळी टिकवण्यासाठी, साठवण्यासाठी इथे मोठे कोल्ड स्टोरेज झाले पाहिजे. खासदार साहेबांनी असे मोठे मोठे कामं केले पाहिजे, केंद्रातून निधी उपलब्ध करून आणायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी आपला माल तिथे स्टोअर करू शकतो, साठवू शकतो, जेव्हा मार्केट आलं तेव्हा तो विकू शकतो. त्यातून केळीला आजही केळी.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की आता येणाऱ्या काळामध्ये ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये परंपरागतच खासदार या ठिकाणी राहतील का बदल होईल असं वाटतं?
100% ह्या याच्यामध्ये बदल होणार आहे. जरी आमची थोडी नाराजी असली उमेदवारीबद्दल, आम्ही सर्वांना अपेक्षा होती जनतेला, सामान्य लोकांना की रवींद्र भैया साहेबांना उमेदवारी मिळायला पाहिजे. जो तो कार्यकर्ता ज्याच्या ज्या नेत्याला उमेदवारी भेटण्यासाठी कालपर्यंत झटत होता, पण आज उमेदवारी निश्चित झाल्यामुळे आम्ही पवार साहेबांचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहे. आम्ही जे भैयासाहेब त्यागी भैयासाहेबांचे कार्यकर्ते आहे आम्ही, कारण की त्यांनी आयुष्यभर त्याग केलेला आहे. पक्षाने जो जो आदेश दिला असेल 2019मध्ये साहेबांची उमेदवारी कॅन्सल करून अपक्ष आमदार चंदू पाटलांना पाठिंबा दिला, तेव्हाही साहेबांनी त्याचंच काम केलं आणि त्यांचंच आम्हीही काम करावं असं सूचना केला. आणि साहेब आजही आम्हाला त्या सूचना करतात. आजही आम्ही नाराज, मी नाराज होतो, त्यामुळे भैयासाहेब घरी आले आज सांगायला की तुम्ही नाराज होऊ नका आणि पक्षाचं काम करा, पक्षाचं काम पवार साहेबांच्या हात बळकट करायचं आहे. मोदी जर तुम्हाला हद्दपार करायचं आहे देशातून तर आपल्याला काम करावं लागेल. म्हणून आम्ही पूर्ण ताकदीनं पूर्ण जोमाने श्रीराम पाटील जरी नौखे असले, परिचयाचे नसले तरी आम्ही मतदारसंघात फिरणारे आहे, आम्ही ॲक्टिव्ह कार्यकर्ते आहे. श्रीराम पाटलाचा परिचय आम्ही लोकांपर्यंत करून देऊ, त्यांच्या डम्या आम्ही सर्वांच्या घरात टाकून त्यांचा परिचय करून त्यांच्या रूपांतर आम्ही मतामध्ये करून श्रीराम पाटील 100% आम्ही विजय करू. शेवटी मोदींनी सांगितलं रामांना मतदान करा, त्यामुळे आमचा उमेदवार जय श्रीराम आहे, त्यामुळे त्याला काही अडचणच नाही.
अच्छा, अगदी खरं आहे. सर, काय तुम्ही लोकसभा निवडणुकीकडे कसं बघता, तुम्हाला काय वाटतंय चित्र या ठिकाणी?
चित्र तर बदलतं निश्चित व्हायलाच पाहिजे. आजपर्यंत त्यांनी जे सांगितलं त्या सत्य घटना आहे आणि आतासुद्धा, कारण मी सुद्धा एक मोठा शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे त्या अजूनसुद्धा या ठिकाणी सुटत नाही. सुरुवातीला तर बी बियाण्यांपासून तर खतांपर्यंत जे काही प्रॉब्लेम आहे ते एवढे झपाट्याने त्यांच्या किमतीने ते वाढून राहिलेले आहे आणि त्यामध्ये डुप्लिकेटपणा फारच येऊन राहिलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना याचा फटका फार मोठ्या प्रमाणात सोसावा लागतो आहे आणि याकरता आजपर्यंत तरी खासदार साहेबांनी काहीही केलेलं नाही आणि आम्हाला अपेक्षा आहे आता पुढच्या येणाऱ्या खासदारांकडून की म्हणजे शेतकऱ्यांसाठी सुद्धा चांगल्या रीतीनं काहीतरी त्यांनी म्हणजे प्रकल्प आणायला पाहिजे आणि या ठिकाणी या शेतकऱ्यांची समस्या मिटवायला पाहिजे.
पण आता हे जे पक्षांतरांचं जे नाट्य चाललंय, म्हणजे आतापर्यंत राष्ट्रवादीमध्ये होते, शरद पवार गटात होते एकनाथ खडसे, त्यांनी पक्षांतर केलं आणि आता ते म्हणतात की BJPमध्ये जातील. अजून जाहीर तर नाही आहे, परंतु चर्चा तर सुरू आहे. तर या सगळ्या राजकारणाचा, या सगळ्या गोष्टींचा राजकारणावरती परिणाम होऊ शकतो?
राजकारणावरती निश्चित त्यांच्यावरती परिणाम होणार आहे, पब्लिकवरती काही परिणाम होणार नाही याचा.
अच्छा
पब्लिक ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी आहे. एवढ्या वर्षापासून भैयासाहेबांच्या पाठीशी जवळजवळ 80-85 हजारापर्यंत जो मतदार आहे तो तिथल्या तिथे आहे आणि त्याच्याच जोरावरती त्यांनी आमच्या राष्ट्रवादीत या ठिकाणी प्रवेश केलेला होता. परंतु आता त्यांनी जो निर्णय घेतला आता तो त्यांना कोणत्या पद्धतीने निर्णय घेतला आहे तो त्यांनाच माहिती.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, एक अगदी थोडक्यात सांगा की नेमकं आता परिवर्तन होणार की काय चित्र असणार?
100% परिवर्तन होणार.
अच्छा, परिवर्तन म्हणजे नेमकं काय?
हो, आमच्या जे आमच्या शरद पवार गटाचे जे खासदार उमेदवार देतील तेच निवडून येतील.
अच्छा.
हो.
एकंदरीत सगळं चित्र जर आपण बघितलं तर या ठिकाणी परिवर्तन होईल असंच काहीसं चित्र आहे. नागरिकांचं देखील तसं म्हणणं आहे, कार्यकर्त्यांचं देखील तसं म्हणणं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होतंय मतदानानंतर आणि मतदानाच्या मतमोजणीनंतर हे चित्र लवकरच समोर येईल. तुम्हाला हा आमचा आवाज मराठी चॅनलचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आमचं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा.